अंबाजोगाई शहरामध्ये अनेक समस्या आहेत. नगर परिषद प्रशासन त्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. अनेक समस्या अशा आहेत की ती समस्या आजही सुटलेली नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे आज आपण ज्या समस्येसंदर्भात चर्चा करणार आहोत ती म्हणजे अंबेजोगाई शहरातील यशवंतराव चव्हाण चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संत भगवान बाबा चौक, मेडिकल कॉलेज ते संत भगवान बाबा चौक हे अंबेजोगाई शहरातील दोन प्रमुख मार्ग आहेत. तसेच इतर मंडीमधला भाग असेल किंवा इतरही मोंढ्यामधला भाग असेल. आज ज्या आपण मुद्द्यावर चर्चा करणार आहोत ते म्हणजे अंबेजोगाई शहरामध्ये कुठेही नगर परिषद प्रशासनाने महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह बांधलेले नाही. अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाच्या वतीने ज्या काही सुविधा पुरवल्या जात आहेत त्या कशा आहेत त्या आपण इतर अनेक भागामध्ये आपण चर्चा करू. मात्र महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह असणे अत्यंत आवश्यक यासाठी आहे की अंबेजोगाई तालुक्यातील ग्रामीण भागातील महिला दर आठवड्यातून दोन वेळा, मंगळवार आणि शुक्रवार, 2 दिवस या ठिकाणी बाजार भरतो. त्या ठिकाणी दररोज तहसील कार्यालय असेल किंवा इतर प्रशासकीय कामासाठी, खाजगी कामासाठी मोंढ्यामध्ये, मंडीमध्ये दररोज हजारो महिला ग्रामीण भागातील येतात. अंबेजोगाई शहरातील महिला आपल्या कामानिमित्त घराबाहेर पडतात. मात्र कुठेही महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह नाही. नगर परिषद प्रशासनाने अंबेजोगाई शहरातील तीन अशा ठिकाणी सुलभ शौचालय बांधली आहेत. त्या ठिकाणी महिलांसाठी वेगळी तरतूद आहे. मात्र एक तर रुग्णालय परिसरामध्ये बांधलेलं आहे, त्या ठिकाणी अजूनही ते सुलभ शौचालय बांधून अनेक वर्ष झाली, मात्र आजही ते सुलभ शौचालय बंदच आहे. ते अद्याप सुरू झालेले नाही. का सुरू झालेले नाही? मग रुग्णालय प्रशासन व नगर परिषद प्रशासन यांच्यामधल्या ज्या समन्वय नसल्यामुळे सुरू झाले नाही की आणखी काय बाब आहे ते मात्र समजलेले नाही. दुसरं सुलभ शौचालय छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये कोर्टाच्या बाजूला असणाऱ्या मुख्य शासकीय जागेमध्ये बांधलेलं आहे. मात्र त्या सुलभ शौचालयाच्या समोर अनेक पानटपऱ्या वगैरे आहेत, पुरुष मंडळी उभे असतात, त्यामुळे त्या ठिकाणी फारशा महिला त्या सुलभ शौचालयाचा वापरासाठी वापर केला जात नाही. तिसरं सुलभ शौचालय नगर परिषद प्रशासनाने परळी भागामध्ये ज्या ठिकाणी पाणी पुरवठ्याची जुनी पाण्याची टाकी आहे त्या परिसरात बांधलेला आहे. त्याचा किती वापर होतो याबद्दल साशंकच आहे. मात्र मुद्दा असा आहे की ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी आहेत, मग मोंढा विभागामध्ये अंबाजोगाई मार्केट कमिटीच्या वतीने सुद्धा या परिसरामध्ये महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह असणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी मार्केट कमिटीनं ती जबाबदारी घेतली पाहिजे. मात्र इतर ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाण आहेत त्या ठिकाणी मुख्य रस्त्याच्या बाजूला महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह असणे नितांत आवश्यक आहे, जे अंबाजोगाई शहरामध्ये आपणास कुठेही पाहायला मिळत नाही. अंबाजोगाई शहरामध्ये ग्रामीण भागातील व या शहरातील ज्या येणाऱ्या महिलांची संख्या आहे हजारोमध्ये आहे. मग यासाठी नगर परिषद प्रशासन यासाठी पुढाकार घेणार आहे की नाही हा मूळ प्रश्न आहे. त्यानंतर इतरही अनेक सुविधा संदर्भात अनेक वेळा नागरिक नगर परिषद प्रशासनाकडे पाठपुरावा करतात, मात्र नगर परिषद प्रशासन या संदर्भात म्हणावा तसा म्हणजे या अंमलबजावणी करत नाही. केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्याकडे गेली अनेक वर्षापासूनची मागणी होती. हजरत मसूद किरमानी रहमतुल्लाह दर्गा परिसरामध्ये येणाऱ्या दर्शनासाठी अनेक महिला असतात, त्यांच्यासाठी स्वतंत्र स्वच्छतागृह नव्हते, पुरुषासाठी नव्हते. मात्र त्यांनी या मागणीची दखल घेत या परिसरामध्ये स्वतंत्र स्वच्छतागृह बांधकामाला निधी दिला, त्याचे काम सुरुवात झालं, त्याबद्दल आमदार नमिताताई मुंदडा यांचे आभार. मात्र नगर परिषद प्रशासनामधल्या नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी या महिला आहेत, प्रियांका टोंगे मॅडम, त्यांनी या संदर्भात सहानुभूतीपूर्वक विचार करून अंबाजोगाई शहरामध्ये किमान 3 वेगवेगळ्या परिसरामध्ये सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी स्वच्छतागृह बांधावे अशी मागणी महिलांमधून होत आहे. बघूया नगर परिषद प्रशासन काय भूमिका घेते ते.